नमस्कार मंडळी, मी इले आज पेव्याची भाजी काढू. ही बघा पेव असा हिसर. ही बघा, ही असा अशी पेव्याची भाजी. ही कवळी कवळी मी काढून घेतोय. ही एक रानभाजी असा आणि आरोग्याक आपल्या खूपच सुंदर असा. ही भाजी खावची असता. ही बघा, ही उष्णतेक भाजी बरी असता. उन्हाळ्यात मिळणार नाही, पावसाळ्यात मिळता. तर ही मी आता काढून घेतोय आणि तिचा नंतर उपयोग काय असतात ते तुमका सांगतोय. तर ह्या मांजूर बघा कसा माझ्या मागसून इला आता. हा बघा, भरडावर तर माझ्याबरोबर भाजी काढू गेला. ह्या मांजूर माका अजिबात सोडणार ना, माझ्या मागसून मागसून असता. हा बघा कसा असा ता बघा. प्राण्याक ना माया करूची आणि लळो लावचो तसे प्राणी आपल्या बरोबर रवतत. माका मांजरा खूप आवडतं आणि मांजरांका मी जीव लावतोय म्हणून मांजरा अशी असतात माका. हे बघा माझ्या पायाकडे बरोबर काही गेलंय तरी आरडत मागसून येताला. दोन असत ती, त्याच्यातला एक लयतला पडा. ही बघा अशी कवळी कवळी घेऊ बाई, कवळ्या पानांची अशी पोपटी पाना दिसत, एकदम हिरवीगार असतात ती पाना घेता कामा नये कधी. ही बघा, हे एकदम वरचे तुरे असतात ना कोवळे पोपटी कलरचे, ते घ्यायचे. हे बघा, आणि ही हिरवीगार जून असतात, ही पानं जून. ही बघा, एका असो नंतर दंडारो येता आणि त्याका पांढरा फूल येता टोपीसारख्या, फूल मस्त दिसतात. ह्याच्यात काहीतरी अं, डाळ घालायची, कडधान्य म्हणजे कडधान्य नाही घालायचे, ह्याच्यात डाळ घालायची. तुमका जी आवडता खयची डाळ ती घालायची डाळ. आणि भाजी बारीक चिरून मस्तपैकी करायची. ही भाकरी बरोबर बरी जाता भाजी. अजून एक कोवळी आहे भाजी. एकाच जाग्यावर भरपूर असो ह्यो पेव हा. पेव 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 म्हणतात एका. pevgyachi bhaji. निसर्गान असा भरभरून दिलेला आमका, फक्त ताई त्याची योग्य वेळ येता ती येऊ होई. योग्य वेळ म्हणजे पावस. पाऊस लागलो का बघ दुसरा मांजूर येला. दोनही मांजरा आता एकत्र झाली बघा. ता शोधित येला माका. ह्याची योग्य वेळ ह्या भाजयेची म्हणजे पावस. पाऊस लागाक लागलो का ह्यो पेवर उजान येता, म्हणजे ह्याची मुंडली असता, त्या मुंडलेक तुवारो येता आणि वर येता, मग ही आपणाक अशी मिळता. हे बरा फुकटचे भाजी, पैसे घालूक नको काय नको, बाजारात जाऊ नको, खर्च नाही या भाजी. तर काय तुम्ही करतालात काय घालून तेल खोबरा त्याचोच खर्च.
तेरा बघा किती आता भरपूर असा मस्त अगदी रुजत घालतात ना तसा पूर्ण लाईन तेऱ्याची हा. तुमका हय आता घेऊन जावा मस्त. आमच्या शेजाऱ्याकच असा त्या त्या बघा थंयसर असा. त्या दिवशी मी तेरा केलेला आहे ना, त्याका भरभरून प्रतिसाद गावलो आणि मस्त माझो व्हिडिओ चाललो. असोच ह्यो कुरडूच्या भाजयेचो, पेव्याच्या भाजयेचो असोच त्या व्हिडिओ प्रतिसाद द्या, कारण तुमचो प्रतिसाद ह्यो खूप मोलाचो असता. आम्ही कष्ट करतो पण तुम्ही बघतात त्यावेळी आमचे व्ह्यूज वाढतात. तर मस्त असा तेरा इला बघा, सुंदर. ही बघा, ही असा पेव्याची भाजी. तरी पेव्याची भाजी मी कवळी कवळी काढून घेऊन इलो. ही बघा अशी कवळी कवळी काढायची. ह्या भाजीत कसली तरी डाळ घालायची, तुमच्या ज्या आवडीची असा तुमका आवडता, चणा डाळ म्हणा, मूग डाळ म्हणा, तूर डाळ म्हणा, ती डाळ घालायची, हिरवी मिरची घालायची, मस्त ही भाजी करायची. तर मी आता ही भाजी करते, चला जाऊया. मी भाजी ही कवळी कवळी कुटलं आणि स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता ह्याचा पानान पान काढायचा असा आणि बघून चिरायची. चिरताना अशी अलग करायची पाना, धुताना केली तरी चालतं आणि नंतर ती चिरायची. तर ही भाजी मी आता चिरतोय. तर ही भाजी मी आता चिरून घेतोय. ह्या भाजी सुद्धा आराळ फराळ पावडरी कसले धने पावडर, जिरा पावडर असा काही घालूची गरज नाही. बारीक चिरायची, हिरवी मिरची घालायची, कांदो खोबरा, तेल, झाली भाजी. ही चवीक भाजी बरी असता. या भाजीचं नाव असा pevgyachi bhaji. त्याच्यावरसून माका इली आठवण. एक पक्षी असा बघा, आमका लहानपणी गोष्टी सांगत आमची आजी पणजी गोष्टी सांगा. म्हणजे तो पक्षी आम्ही तर काढू गेलो ना, अशी आमची शेती असायची ती नदीच्या एकदम कडेक असायची आणि होळाच्या कडेक असायची. तर सारखो सारखो त्या पक्ष्याचो आवाज ये, पेवगो पेवगो पेवगो. तर आम्ही त्यांका एखादा जर त्याच्यात म्हातारा माणूस कोणतरी तरवो, म्हातारा म्हणजे एकदम म्हातारा नाही, तरवो काढणारी असतात ना बायका आमच्यापेक्षा वयान मोठी. तर आम्ही त्यांका काय विचारू, गे आजी ना तर गे काकी, तो पक्षी असो काय म्हणता पेवगो पेवगो. तर ती आमका गोष्ट कशी सांगत, तो नदीच्या पलताडी जाता, तर तेका नदीच्या पलताडी जावचो असा, तर त्याच्याकडे त्याची आवस असा आणि त्याची बायल असा. तर तो आता नदीच्या पलताडी जाता ना, तर तो करतलो का, आवस असता ती तर मायाळू, त्याका जन्म देणारी असता. बायको असता ती प्रेमळ, त्याच्यावर प्रेम करणारी असता. तर त्याचा दुषिक मरण असता, होकडे आड तकडे वीर काय म्हणतात ती म्हणून तसा. तर तो आता करतलो तरी काय, कोणा कोणाक मनान खंय नेतलो. तर तो असो विचार करता, आवशीक घेतय पाठीवर, माझी आवस सुरक्षित रावतली. तेका पलताडी जावचा असता दोघांकाय सुरक्षित घेवन, म्हणजे कोणाक काय होता कामा नये, आवशीकय काय होता आणि बायलेकय काय होता कामा नये. तर आवशीक घेता पाठीवर आणि बायलेक घेता तोंडात आणि तो नदी पार करता, मदीच जाता आणि आवशीक पटकन विचारता, धरलं काय गे आई? <laughs> त्याबरोबर त्याची बायल पडता नदीत, नदीत पडता आणि त्या पक्षाच्या तोंडात ता पेवगो पेवगो ह्यो असो आराडता. अशी ती आमकां गोष्ट सांगत. तर ह्या पेवग्याच्या भाजयेवरसून त्या गोष्टीची म्हाका आठवण येयली म्हणून मी तुमकां सांगलंय. तुमकां जर वेगळी कसली म्हणजे त्या पक्षाबद्दल जर गोष्ट माहीत असली तर म्हाका जरूर कमेंट करून सांगा. म्हाका जा माहीत होता ता मी तुमकां सांगलंय. तर असे ही गोष्टी असायची. आता तसा काय रवलेला नाही, आता फक्त मोबाईल आणि टी व्ही इतक्यात दिसता. त्यावेळच्या म्हणजे आमच्या आमच्यापासूनच सुरुवात करूया. आम्ही बाहेर विटी दांडू खेळलो, कबड्डी खेळलो, अशी पोरा पोरा आवाटातली एकत्र जमान दहा बारा पोरा लंगोरी म्हणा, खो खो म्हणा, म्हणजे असे एकत्र खेळ खेळलो. तसं आताच्या मुलांना नाही असं, त्यांच्या शिक्षणातच त्यांचं आयुष्य जातं. अगदी वर्षाची झाली काय त्यांचे लहानपणापासून शाळा चालू झाली, पहिली दुसरीत गेली का क्लास चालू झाले, त्यांचं आयुष्य हा ना आता शिक्षण शिक्षण शिक्षण, अगदी शिक्षणातच बुडलेला असा. तसा पहिला नाही होता आमच्या काळात. आम्ही सगळे अनुभव खेळाचे, बागडाचे घेतलेले असत. त्यावेळच्या मुलांका अशी कामाक वगैरे बाहेर पाठवत नाही. तर आता आमची मुला, माझ्याचपासून सुरुवात करूया. आमची मुला कशी, आमची मुला पण शिकल्यापासून ती शाळा सोडल्या म्हणजे शिकान शाळा सोडल्यानंतर कामच करतात. त्यांका सुद्धा असा अनुभव गावना आहे, म्हणजे जे खेळ वगैरे असतात ते. ही भाजी आहे ना ती आपल्या शरीराक थंडाव देणारी असा, म्हणजे हिच्यात थंडपणा असा, चवीक भारी असा. आणि प्रत्येक जी भाजी असा ना, म्हणजे जा निसर्गान आपणाक खावक दिलेला असा बघा, त्याच्यात काय ना काहीतरी खंयच्या तरी आजारावर त्याचो गुणधर्म असा. मग अशी कसं सांगलंय मी तुमका, कुरडूची भाजी मुतखड्यावर असा म्हणा, तशीच ही भाजी सुद्धा मुतखड्यावरच असा. ह्या भाजीचे मुंडले असतात, म्हणजे उन्हाळ्या दिवसात खणला ना तर ह्याचा वरचा दंडारो काय दिसणार नाही. ज्याका माहिती आहे ही भाजी बाई हयसर होती, ता मूळ शोधून काढायचा आणि त्याची मुंडली असतात रताळ्यासारखी अशी, ते मुंडले जमा करून ना त्याचा त्याचो काढो करून प्यायचो मुतखड्याच्या ह्याच्यावर.
त्याने सुद्धा थंडपणा शरीरात येऊन मुतखडो विरघळलो जाता, म्हणजे पोटात वगैरे असा बारीक बारीक ज्याच्या दुखतात. पण हजार पन्नास औषधा करायची ना, आपणाक माहीत असा ना तर कोणाक तरी विचारायचा आणि त्या याकच औषध करायचा. आता कुरडूची भाजी असा औषधी, पेव्याची भाजी असा, तर तुम्ही ती सगळीच केलात ना तर ती अपायकारक ठरतली. म्हणून उपचार करताना एकाच खयच्या तरी गोष्टीचो करायचो. अजून भाजी आमच्या कोकणात खूप असत. अजून टायकळ्याची भाजी असा, आळवाचा फतफता असा, अळूवडी असा, खूप भाजी. एका पानाची भाजी आहे. एका पानाची भाजी आता ती नाहीशी झालेली आहे, पहिली दिसा ती एका पानाची भाजी. भारंगीची भाजी असा, ती करटुला म्हणून असतात काट्या काट्याची ती भाजी असा. असे बरेच खूप भाजी असत कितीतरी. माका ते गावले ना का मी तुमका करून दाखवेन. तर ही भाजी मी आता चिरून घेते आणि फोडणीक टाकताना तुमका दाखवते. चला तर pevgyachi bhaji मी करतले लोखंडी तव्यात. लोखंडी तव्यात भाजी केली का तिचे गुणधर्म आपणाक जास्तीत जास्त मिळतात. किंवा असा लोखंडी तवो भाजी आपणाक पालेभाजी करूची असली ना थोडक्या थोड्या माणसांसाठी, खूप माणसांका काय तव्यात रवणच नाही, त्यांनी ना तव्यात करा. ह्या लोखंडापासून आपल्या शरीराक मस्तपैकी जे, जे गुणधर्म लोखंडात असतो ते आपल्या शरीरात उतरतात. आपले बघा सांधे दुखतात, ढोपरा दुखतात, कंबर दुखतात, त्यासाठी या लोखंडी तव्यातली किंवा भांड्यातला आपण जा करून खातो ना आता उपयोगी असता. तर मी आता pevgyachi bhaji करतोय. हे बघा मी बारीक चिरून घेतलोय आणि ह्या लोखंडी तव्यात करतोय. तर ह्या पेवग्याच्या भाजीच्या भाजी करण्यासाठी मी बघा साहित्य घेतलंय. पेव्याच्या भाजीसाठी लागणारा साहित्य: एक मोठो कांदो, उभी बारीक चिरून मिरची, तेल असा, मीठ असा आणि मी डाळ ना मुगाची आणि तुरीची डाळ भिजत घातलेले. ही डाळ मी कशा घेतलोय तर पालेभाजीत ना पटकन डाळ शिजता आणि चण्याची डाळ जर आपण रात्री जरी भिजत घालून घेतली ना तरी ती थोडी अशी म्हणजे वेगळी लागता. म्हणून जास्तीत जास्त मुगाची किंवा तुरीची डाळ घालाय घालायची त्याच्यात. तुमका आवडतं तर तुम्ही चण्याची घातलात तरी चालता. आणि ह्या ओला खोबरा घेतलाय मी. मी भाजी आता ही फोडणीक घालतलय, त्यासाठी मी तव्यात घालतोय तेल, अगदी थोडा तेल घालतोय. पूर्वीचे लोक काय करीत, डायरेक्ट भांड्यात भाजी भरीत, चिरून झालेली कांदो, तुमची डाळ, मिरची अशी भांड्यात भरीत आणि भाजी शिजाक ठेवीत आणि भाजी शिजली ना काय त्याच्यात वरसून तेल घालीत आणि ती भाजी इतकी चविष्ट लागा ना, मस्त भाजी लागा ती. तर मी आता या फोडणीक तेल घातलंय. मिरची, कारण ह्याच्यात मोहरी बिवरी काय घालूची लागणार नाही, हळद सुद्धा नाही घातली तरी चालता. कारण तुम्ही त्या काय घालतालात ना त्याने गुणधर्म कमी जातले भाजयेतले. आणि भाजी मळून कधी करता कामा नये, म्हणजे त्याच्यातलो रस हा तो आपल्या शरीरात जाऊ गया, तो बाहेर जाता कामा नये. काही काही लोकांका सवय असता भाजी मुरडून मुरडून त्याचो रस टाकून देतात आणि त्या तोट्याची भाजी करतात, तर तशी करायची नाही भाजी. त्या भाजीचे आपणाक जो गुणधर्म होय असले ना तर ती भाजी जशाच तशी करायची. मी याच्यात कांदो घालतोय. आता थोड्या दिवसात तुमका व्हिडिओ आम्ही नवीन जागा केली आहे त्याच्यात बघूक मिळतले. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करून नसता तर सबस्क्राईब करून घ्यावा, कारण बरे बरे व्हिडिओ असतात ते तुमका थंय बघूक मिळतले. हे तात्पुरते मी हयसर ह्या जागेत करतोय, आमका कसा तरी वाटता व्हिडिओ करू, कारण ह्याच्यावर कायच दिसणार नाही तुमका, म्हणून आम्ही जास्त बाहेरचा असा घेतो. तर आता झाला म्हणजे जवळजवळ होईल तिला थोडे दिवस जरा अजून हे करा, थोडे दिवस म्हणजे दहा एक दिवस, जास्त नाही. तर आम्ही त्या नवीन जागी व्हिडिओ करतलो, मग तुमका बरा काहीतरी बघूक मिळतला. आणि एक कसा असा तर होय आमच्या कोकणात लाईट जायत असता सारखी, त्यामुळे ना आमच्या व्हिडिओचो टाइम एकच राहणार नाही. म्हणजे जसे तसे व्हिडिओ जसे होतात ना तसे तसे आम्ही उलट सुलट टाइम करून आम्ही टाकतो, तर त्यासाठी माफी म्हणजे माफी माफ करा. मी डाळ याच्यातच टाकतोय. या भाजीत पाणी अजिबात घालायचं नाही. मी आता मीठ टाकून घेते याच्यात. मीठ टाकताना कमी टाकायचा, नंतर होया ना तर आपणाक टाकूक मिळता. आणि भाजी कधी खार होता का नाही पालेभाजी. कांदो बरोबर भाजलो मी आता याच्यात ही भाजी टाकून घेतो. पूर्वीची माणसा वेगळी कसली भांडी वापरूक नाही, असले तवे आणि मातीची भांडी त्याच्यातच करी. पण कधी आम्ही बघूक नाही त्यांचे सांधे दुखताना. आणि आजकाल ना अगदी लहान पोरांचे सुद्धा पाय दुखतात, ढोपरा दुखतो आणि मोठ्यांचे तर विचारूकच नको कसे दुखतात, उठताना बसताना त्रास जाता. तर पूर्वीच्या काळी कसा होता, जा खाना होता ना ताच व्यवस्थित होता, त्यामुळे आजारपणा येत नाही.
ह्याच्यात मी पाणी घालीतय ना, हळदही घालीतय ना. ही जशा कशी हिरवी अशी भाजी करतले. आणि हिरवे पालेभाजी खावचे असतात आणि आताशी ते फुकटात मिळतो, म्हणजे ज्याका मिळतो ना आणि नाही त्याका मिळणार त्या त्याका बाबड्यांका विकत खावचे लागतले. त्याका पर्याय नाही. आता तुमच्याकडे जर असले असले भाजी ना तर तुम्ही जरूर खावा. मी आता ठेवते याच्यावर मातीयेचा भांडा, म्हणजे कुंडल्या वरचा या मातीयेचा भांडा आता ठेवते. माती आणि लोखंडी तवो. बघूया तर pevgyachi bhaji शिजली काय. ही बघा आटली, मस्त शिजली आहे. आणि याच्यातली डाळ आधी पटकन नरम जातली, कारण ती तूर डाळ होती भिजत घातलेली मी. आणि मुगाची डाळ तर पटकन हे जाता, मऊ जाता. ह्याच्यात मी आता ओला खोबरा घालते. झटकेपट, टाइम सुद्धा लागणार नाही भाजी करूक, दहा मिनिटं सुद्धा नको भाजी एक. भाजी करता करता काढून हाडताना, भाजी चिरताना तुमका किती मी गोष्टी सांगते, तुमका गोष्टी आवडतात, माका सांगाक आवडतं आणि तुमका ऐकाक आवडतात. तव्यावरची भाजी उतरून घेतय. काय सुंदर भाजी झाली आहे बघा पेव्याची. मस्त भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊक. ही नुसती सुद्धा अशी खाली ना, माका नुसती आवडता भाजी खाऊक. तेव्हा तर pevgyachi bhaji आणि नाचण्याची भाकरी खाऊ. आमच्याकडे जास्त करून नाचण्याची भाकरी असता. मस्तपैकी गरमागरम pevgyachi bhaji तुम्ही पण सगळेजण खाऊया. आम्ही खातोय. pevgyachi bhaji बघूया कशी झाली आहे ती. गरमागरम हा मस्तपैकी. चव काय एक नंबर पेव्याच्या भाजी, मुद्दाम करून बघा. मग उसुगूत अशी उकाडता, कारण कवळी असता ते, भारीच लागता. तुम्ही पण असो पेव वाडा, भाजी करा, खावा. माका कमेंट करून सांगा. आणि हो व्हिडिओ आवडलो तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आता ही सगळी संपवतोय.